रविवार दिनांक 22/09/2024 रोजी बी.एन.एन. कॉलेज धामणकर नाका भिवंडी दैनिक स्वराज्य तोरण या मराठी वर्तमानपत्राचा 16वा वर्धापन दिन विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आरसीपीचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान वर्दीचा सन्मान चौथ्या स्तंभाचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. याप्रसंगी पोलीस बांधव तसेच पत्रकार बांधवाचा शाल, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर श्री किशोर बळीराम पाटील यांचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बोधचिन्ह असलेले घड्याळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील कोकण विभागातील वाचकांचे लोकप्रिय ठरलेले दैनिक स्वराज्य तोरण 16व्या वर्धापन दिनानिमित्ताने संपादक डॉक्टर किशोर पाटील व त्यांच्या सौभाग्यवती सौ पाटील ताई यांना शुभेच्छा देताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महासचिव तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे नवी मुंबई संपादक दशरथ चव्हाण, डॉक्टर जालिंदर भोर विश्वस्त साईबाबा शिर्डी संस्थान यांचा पाटील परिवाराकडून सन्मान करण्यात आला. समर्थ गावकरी न्यूज व एव्हीपी न्यूजचे मुंबई वृत्त संपादक विष्णू बुरे, आदर्श इंजिनिअरिंग कंपनीचे समर्थक खान साहेब उपस्थित होते.
पाटील साहेब, तुमच्या दैनिक स्वराज्याचा आजचा 16वा वर्धापन आणि त्याच्यात त्या तुमचा वाढदिवस याबद्दल आपले एवढे भरभरून आलेले महाराष्ट्रातील पत्रकार, त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
आज दैनिक स्वराज्य तोरणचा 16वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कारण वर्धापन दिन हा नेहमी पावसामध्ये असतो, मग तो मी साजरा करत नसतो. आणि आजचा दिवस असतो 22 सप्टेंबर, हा माझा वाढदिवस असतो. त्याच्यामुळे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा वर्धापन दिन साजरा करतो, कारण वाढदिवस साजरा करत नसतो, त्यानिमित्ताने वर्धापन दिन साजरा करतो. आणि त्या वर्धापन दिनानिमित्ताने काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करायचा उद्देश असतो. त्यामुळे आज या ठिकाणी सन्मान वर्दीचा चौथ्या स्तंभाचा हा कार्यक्रम राबवला. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त येऊन गेले, त्यानंतर भिवंडी लोकसभेचे खासदार, माजी आमदार, बरेचशी सर्व ज्येष्ठ पत्रकार मंडळी, त्याचप्रमाणे राजकीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून, तसेच माझे कुटुंबीय सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे या सर्वांचे स्वराज्य तोरण परिवाराकडून मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे RSP अधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आले. या RSP अधिकारी वर्गाचे देखील स्वराज्य तोरण परिवाराकडून मी मनपूर्वक आभार मानतो.
साहेब, तुम्ही टायमिंगला खूप व्हॅल्यू देता. मी बघितलं, मी स्वतः तुमच्यासाठी एक ठिकाणी थांबलो होतो, तुम्ही माझ्या आधी अर्धा तास येऊन थांबले होते. त्याबद्दल तुम्ही टायमिंगला खूप व्हॅल्यू देता. तुम्ही कार्यक्रमही टायमिंगमध्ये चालू केला, कार्यक्रम टायमिंगमध्ये संपवला, याबद्दल. आणि जे पदाधिकारी येणार होते ते टाईममध्ये आले नाहीत, त्याबद्दल थोडीशी.
वस्तुस्थिती अशी आहे, 11चा टाईम दिला होता, पण आता आपण इंडियन टाईम बोलतो तर आपल्याला असं वाटतं की आपण कधीही जावं आणि काहीही करावं. परंतु ज्या वेळेला एखाद्याला ट्रेनला जायचं असतो त्याला एका सेकंदाची जरी उशीर झाला तरी त्याला ट्रेन मिळत नसते, तेव्हा त्याला समजते त्या वेळेची किंमत. म्हणून मी सर्वांना एक आवाहन केलं की वेळेला किंमत द्या, कारण आपण एखाद्याला शब्द दिला तर तो पाळला पाहिजे. आता ह्या ठिकाणी अशा अनेक उपस्थितांनी अनेक उपस्थित राहिले नाही, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम उशीर झाला. आपण त्यांच्यासाठी थांबलो होतो, परंतु ते आले नाही, तरी त्यांचं स्वागत करतो की ते पुढच्या वेळेला लवकर येतील. आणि जे माझे पत्रकार बंधू होते त्यांना एक विनंती करतो की पुढच्या वेळी जर येताना आपण लवकर यावं, कारण एखाद्याचा टाईम असतो, प्रत्येकजण टायमाला किंमत देत असतो. आपण जर टायमाला किंमत दिली नसते तर आपल्याला काहीच व्हॅल्यू नाही त्या गोष्टीचा. म्हणून प्रत्येकाने वेळेला किंमत द्या. वेळ ही फार महत्त्वाची असते, कधी निघून जाईल, कारण एखादा क्षणाचाही देखील विलंब केला तरी अपघात होऊ शकतो. म्हणून वेळेला किंमत द्या, हेच मी आवर्जून या वाढदिवसानिमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी तुम्हाला एक संघटनेचं बोधचिन्ह असलेले एक घड्याळ दिलं, ते त्या घड्याळाचा तुम्ही टाईमनुसार योग्य रीतीने वापर करावा ही राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने विनंती.
त्यांनी अगोदरच मला दिलेला आहे, तो मी माझ्या कार्यालयात लावलेला आहे आणि त्या कार्यालयात त्या टायमिंगमध्ये मी बरोबर माझे कुठलीही गोष्ट असली का मी एखाद्याला टाईम दिला की त्या टायमाला मी पोचत असतो.